मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये सातपूर परिसर श्री संत सेना बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. श्रीयुत नाना वाघ आहेत, अजय सोनवणे आहेत, दीपक निर्वाण आहेत. आपण सर्वांचा आपण परिचय करून घेऊया.
मी नाना वाघ, सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष नाभिक महामंडळ नाशिक शहर.
अरुण वाघ, माजी अध्यक्ष.
मी अजय सोनवणे, मी अध्यक्ष सातपूर विभाग परिसर.
मी वासुदेव निकम.
मी रवींद्र देवदास सोनवणे, मी उपाध्यक्ष आहे सातपूर नाभिक समाजाचा.
दीपक निर्वाण, माजी अध्यक्ष सातपूर परिसर नाभिक समाजसेवा.
येत्या शुक्रवारी आपला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाविषयी नाना आपण माहिती सांगाल.
सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ आयोजित येत्या तीस तारखेला सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाने सकाळी नऊ वाजता पालखी सोहळ्याचे आयोजन संत सेना महाराज मंदिरा मंदिर येथून तर बबन लॉन्स या ठिकाणी आयोजित केलेला असून पालखी सोहळा, त्यानंतर गजानन महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम दहा ते बाराच्या दरम्यान होणार असून बारा ते एक वाजेच्या दरम्यान आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आणि सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने आम्ही विविध कार्यक्रम ठेवत असतो. दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, यावर्षी एम ए झालेले परदेशातून शिक्षण घेऊन आलेले, त्याचप्रमाणे doctor M P S C उत्तीर्ण झाले, त्या त्याचप्रमाणे सेवानिवृत्त जे असतील, जे व अभियंता असतील, अशा मान्यवरांचा आम्ही सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने गुणगौरव करणार आहोत. आणि मी सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या सर्व समाज बांधवांना तसेच सर्व कार्यकर्त्यांना जी आपली रूढी परंपरा चालू आहे ती आपण खरोखर सर्वांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला लवकरात लवकर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. धन्यवाद.
दीपक, किती वर्षापासून हा कार्यक्रम करतात?
हा कार्यक्रम मी लहानपणापासून बघतच आलो. आमचे वाडवडील असतील, आजोबा असतील, तेव्हापासून हा पुण्यतिथीचा कार्यक्रम चालूच आहे. फक्त बदल असा झाला की हा नानाजी आणि आम्ही तरुण पोरांनी हा कार्यक्रम हातात घेऊन याला एक नवीन रूपरेषा दिली. हा कार्यक्रम तसा काश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येक छोट्या गावात संत सेना महाराजांची पुण्यतिथी ही होतेच. जिल्हा पातळीवर, गाव पातळीवर, तालुका पातळीवर आपल्या आपल्या पद्धतीने ही पुण्यतिथी करत असतात. सातपूरमध्ये अगोदर आम्ही सौभाग्य लॉन्सला माझ्या अध्यक्षतेखाली पहिल्यांदा सप्तशृंगी देवी मंदिर ते सौभाग्य लॉन्स अशी मिरवणूक केली. त्याच्यानंतर संदीप डाके, विकास पवार, अरुण शेठ या सर्वांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही सौभाग्य लॉन्सला केली. आता आमचं संत सेना महाराजांचं मंदिर हे तिकडे ध्रुवनगर साईडला दिल्यामुळे आम्ही आता यंदा ती बबन लॉन्स या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती करेल की आपण यंदा त्या ठिकाणी सर्व सहपरिवारासहित उपस्थित राहा.
नानाजी, आपलं संत सेना महाराजांचं मंदिर शिवाजीनगरमध्ये इथं साकारले, त्याविषयी सांगाल?
अनेक वर्षापासून नाशिक शहरात संत सेना महाराजांचं प्रथमच मंदिर एक गंगेवर छोटंसं मंदिर होतं, परंतु सा संत सेना महाराजांच्या मंदिरासाठी आम्ही अनेक वर्षापासून गेल्या तीस पस्तीस वर्षापासून महापालिकेच्या माध्यमातून ओपन स्पेस मिळून स सन्माननीय दिनकर अण्णा पाटील यांनी आम्हाला ओपन स्पेस देऊन मंदिर बांधून दिलं आणि लोकवर्गणीतून त्या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असं मार्बलमध्ये संत सेना महाराजांचं मंदिर आमच्या सर्व सभासद जे युवक असतील आम्ही सर्व मार्गदर्शन, ज्येष्ठांचं मार्गदर्शन, महिलांचं मार्गदर्शन मिळतं आणि सर्व आम्ही कुठेही जास्त वर्गणी न काढता आमच्या कमीत कमी पाच पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी संत सेना महाराज मंदिराला उभारणी करण्यासाठी त्या ठिकाणी ला आणि प्रशस्त असं ओपन स्पेस त्या ठिकाणी समाजासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी दिनकरांना पाटील तसेच आमचे सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या त्यांचं सर्वांचं या ठिकाणी खरोखर आभार मानतो. आणि या ठिकाणी असंच सर्वांना विनंती युवकांना की आम्ही आता आतापर्यंत करत आलो, आपण जास्तीत जास्त पुढे यावं आणि कार्यक्रम कसा यशस्वी होईल याच्यासाठी आपण त्याची खबरदारी घ्यावी ही विनंती.
या वर्षीचे अध्यक्ष अजय सोनवणे यांना विनंती करतो की आपण हे दोन शब्द बोला.
मी अजय सोनवणे, या वर्षीचा मी अध्यक्ष म्हणून काम करतोय. तर सर्वांना समाज बांधवांनाही माझे सांगण्याचं कर्तव्य आहे की सर्वांनी मंदिरापासून पालखी सोहळ्याला सर् सर्वांनी उपस्थित द्यावी और बबन लासपर्यंत सर्वांनी पालखीचा आनंद घ्यावा आणि कार्यक्रम चांगल्यापैकी साजरा व्हावा ही
विनंती.
येत्या शुक्रवारी आपल्याकडे संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे आणि आपल्या संपूर्ण कार्यक्रमाला सन्मानतर्फे मनापासून शुभेच्छा. आणि आपण सन्मानच्या कार्यालयात आलात आणि या कार्यक्रमाची माहिती दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.